मगाशी थोडं सामान होतं, नाही म्हणता म्हणता अजून किती निघालंय बघा. हृदयचे बाबा इथे देतात झाडांना पाणी. तर आम्ही जस्ट निघालो आहोत आणि गाडी चालू पण थोडा अंधार झाला, तो काही दिसला नाही. लावून झालाय. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope सगळे मस्त मजेत असाल. मी कविता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. आणि जसं मी तुम्हाला शेवटच्या ब्लॉगमध्ये बोलली होती, आम्ही निघालो आहोत सिडनीला बाय रोड. आणि तुमची वाट बघा कोण बघतंय इथे. <laughs> बोल त्यांना आता काय.
मंडळी.
हा.
त्याच्या शरीरामध्ये
आता हे त्याला शिकवलं नाहीये, तो आता मी असं बोलते तुमच्याशी तर तो तसा शिकलाय म्हणून. आणि तो खूप एक्सायटेड असतो जेव्हाही मी मोबाईल हातात घेते तर तो बोलायला एक्सायटेड असतो तुमच्या सगळ्यांशी. तर एनिवेज आता आम्ही निघत आहोत, म्हणजे दिदीचे बाबा गेल्यात कार पिक करायला, तर कार घेऊन येतील ते. आणि ते बघा सामान ऑलमोस्ट पॅक करून झालंय. तर आज निघणार आहोत आणि संध्याकाळी आम्ही कॅम्पिंग करणार आहोत. तर त्याच्यासाठी पण मी खायचं वगैरे सगळं बनवून घेतलंय, सकाळी लवकर उठून सगळं केलंय आणि आता निघू थोड्या वेळात. खूप एक्सायटेड आहोत आणि हृदय पण खूप एक्सायटेड आहे, कारण कारमध्ये जायला भेटणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या हृदयाला कार किती आवडते. तुम्हाला दाखवते आम्ही बाय रोड काय मजा करतो आणि कसा आमचा प्रवास होतो. तर एवढ्या लांब हृदयाला घेऊन पहिल्यांदाच चाललो आहोत, म्हणजे इथे. तसं आम्ही इंडियामध्ये होतो तेव्हा हम्पीला गेलो होतो बाय रोड. आई, पप्पा, हृदय, मी आणि हृदयचे बाबा. तर बघू आजचा प्रवास कसा होतो, कारण दोघंच आहोत हृदयाला सांभाळायला. तर येस, सामान पॅक झालंय, गाडीची वाट बघत आहोत आणि गाडी आली की आम्ही लगेच निघू. तर हो, आजच्या ह्या एक्साइटिंग ब्लॉगसाठी आमच्याबरोबर कनेक्टेड राहा.
चिकन फ्राय, चिकन मसाला आणि व्हेज सँडविचचं स्टफिंग बनवून घेतलं आहे.
आता हे बघा, जेवण पॅक करून झालंय इव्हनिंगचं, कारण कॅम्पिंग करणार आहोत तर तिथे लागेल. आणि हे सगळं थोडंफार कॅम्पिंगसाठी वगैरे सामान लागेल, चहाचं वगैरे ते घेतलंय. आणि इथे सामान आहे सगळं. आणि आपल्या हृदयाचं काय चाललंय, त्याला बाहेर खेळायचंय. आणि आज वातावरण ना विंडी आहे थोडं, आणि पण गरम वाफा आहेत पूर्ण, आणि ऐकतच नाही आहोत आम्ही. रेडी होऊन बसलाय बाबांची वाट बघत. आणि हे बघा आम्ही कसा लॉक खोलतो. असं नाही करायचं बेबी. हे बघा, आम्हाला ऐकायचंच नाही आहे, एवढं विंडी आहे, पण आम्हाला सायकल चालवायची आहे. हृदय चल ना बाबू, बाबा येतील बाळा आता.
चला जायचं. तर कार आली आहे आपली, MG आहे, ZS आहे वाटतं. आणि आता सामान भरायचं आहे. कोणती? चलो let's go. मगाशी थोडं सामान होतं, नाही म्हणता म्हणता अजून किती निघालंय बघा.
हृदयचं सीट आण पहिले, सीट.
सगळं टेंट वगैरे सगळं काढलंय, तर भरूया. ओके हृदय, your cars. Okay हृदय बघा, बघू काय काय घेतलंयस. शो मी काय काय, किती कार्स आहेत. बापरे, सो मेनी कार्स.
Yeah.
Okay हा ओके जा. चला, त्याची बॅग भरून झालेली आहे आणि आमचं पण ऑलमोस्ट सगळं पॅक केलंय. हृदयचे टॉईज वगैरे सगळं सगळं पिलो वगैरे थोडं घेतलंय, कारण लांबचा प्रवास आहे. आणि हे बघा, ओके ऑल डन.
तर हे लिंकचं ॲप आहे, LINKT. जर तुमच्याकडे रेंटल कार वगैरे असेल तर तुम्ही इथे रजिस्टर करू शकता लिंक्डवर. तुम्हाला एक फिजिकल कार्ड मिळतं. तर जेव्हा पण तुम्ही ट्रॅव्हल करणार, तुम्ही आपली तुमची गाडी रजिस्टर करायची आणि मग रजिस्टर केल्यावर तुम्ही कोणत्या पण टोल नाक्यावरून जेव्हा पास होता तेव्हा तो टोल तुमच्या या कार्डवर पडतो आणि मग तुम्हाला ईमेल वगैरे येतो की एवढा एवढा टोल आहे. आणि जर तुमच्याकडे बॅलन्स असेल तर तो ऑटोमॅटिकली डिडक्ट होणार. याच्यामध्ये $20 बॅलन्स आहे आणि जर बॅलन्स नसेल तर मग ते तुम्हाला भरावे लागतील. आणि जर तुमच्याकडे हे कार्ड नसेल आणि जर टोल लागला तर मग त्यांचे रजिस्ट्रेशन चार्जेस वगैरे $20 एक्स्ट्रा असतात, $18-19 असं काहीतरी, आणि टोल वेगळं.
ओके,
मग हे महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला कार्ड दाखवतो.
का पोस्टाने आलेलं ना ते? हां ओके,
ते असं कार्ड भेटतं, कार टॅग म्हणून.
ते सब
हे जेव्हा टोल नाक्यावरून पास होतं तेव्हा ते दाखवायचं,
ओके सडकवायचं आहे.
हे चिटकवायचं हां ग्लासला.
ओके अच्छा ठीक, चलो. चला आता ऑल सेट आणि आम्ही निघत आहोत आता. हृदय हृदय हृदय. <laughs> ओके, तो बोलतोय कार मध्ये चाललोय आम्ही.
पार्क मध्ये चाललंय.
पार्क मध्ये? हो, आपण खूप मोठ्या पार्क मध्ये जाऊया. ओके हा, तर निघत आहोत आता आणि ऑल सेट. येस.
<laughs> तर चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की.
मोरया, मोरया, जय.
चला. तर हृदयचे बाबा इथे देतात झाडांना पाणी, कारण ॲक्च्युली आमचे फ्रेंड्स आहेत इथे जवळच राहतात आणि ते गेलेत इंडियाला, म्हणून आता आम्ही पण नाही आहोत, तर म्हटलं पाणी देऊन जाऊया.
तर इथे झालं असं, मी व्हॉइस ओव्हर ह्यासाठी देते आहे इथे, ॲज मोबाईलचा ब्लूटूथ कारला कनेक्ट झाला होता आणि व्हिडिओचा व्हॉइस रेकॉर्डच नाही झाला आणि व्हिडिओ एडिट करायला घेतलं तेव्हा हे रिअलाईज झालं आणि कारमध्ये जेवढं पण मी शूट केलं ना कशाचाच ऑडिओ नाही रेकॉर्ड झाला. तर मी इथे हे सांगत होते की Melbourne to Sydney आमचा टोटल बाय रोड प्रवास अराऊंड 950 किलोमीटर आणि अराऊंड 9.5 ते 10 तास लागतात, ते पण जर नॉनस्टॉप गाडी चालवली तर. आणि हृदय होता तर म्हटलं ब्रेक घेत घेत जाऊ, ॲज कार सीटमध्ये पण बसून मुलं पण कंटाळतात एवढा लांबचा प्रवास. तर पहिला दिवस आम्ही ठरवलं 950 350 किलोमीटर कवर करायचं आणि लेक एंट्रन्सला कॅम्पिंगचा प्लॅन केला होता, तर त्याच प्लॅनिंगनुसार चाललो होतो. आणि त्या दिवशी ना बॉक्सिंग डे सेल होता, म्हणून म्हटलं DFO मॉलला जाऊया. तर तिकडे जाता जाता आम्ही DFO मॉलला गेलो. काही घेता येतं का म्हटलं ते बघू. आणि तिथे जाताना ना आम्हाला खूप ट्रॅफिक लागली आणि ऊन पण प्रचंड होतं आणि मॉलमध्ये ना गर्दी पण भरपूर होती. आणि हृदयला ना शॉपिंग बिलकुल आवडत नाही, दुकानात एंटर केल्या केल्या तो लगेच बाहेर पळायला बघतो, म्हणून आम्हाला दोघांना एकत्र काहीच बघता येत नाही, कुणाला तरी एकाला त्याच्यावर लक्ष कंटिन्युअस ठेवावं लागतं. तर आणि वस्तू बघितल्याशिवाय आपल्याला नीट कळत नाहीत, कंपॅरिझन करावं लागतं. तर पटापट ज्या ज्या गोष्टी आवडल्या ना त्या घेतल्या. आणि दुकानाच्या बाहेरच बघा किती मोठ्या मोठ्या लाईन्स होत्या दुकानात एंटर करायला. तर आम्हाला त्यामध्ये पण बराच टाईम गेला. तर आम्हाला निघायलाच वाजले अराऊंड 4, 4:30 आणि पोहोचायला किती वाजतील त्याचा अंदाजा नव्हता, पण म्हटलं जाऊया सावकाशच. आणि आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला.
आणि ऑन the way रस्त्याने लाईनमध्ये कारचे एवढे सगळे शोरूम्स होते ना आणि खूप साऱ्या कार्स पुढे अशा लावलेल्या. आणि हृदय तर हे बघून खूप खुश झाला, हट्टच करायला लागला की मला खाली सोडा.
हॅलो, तर आम्ही आता थोडं डिनर म्हणता येईल, <laughs> डिनरसाठी थांबलोय, कारण आता 8 वाजलेत रात्रीचे आणि थांबणार नव्हतो. अजून किती तासभर राहिलं ना हो? अजून तासभराचा प्रवास राहिलाय, पण म्हटलं जाऊपर्यंत अंधार होईल आणि हृदयला परत भूक लागली असती, म्हणून आता हृदय इथे खातोय, खाऊ त्याचा. आता मी जेवतो इथे. आणि असे ना ठिकठिकाणी म्हणजे काही काही अंतरावर अशा जागा केल्या असतात जिथे तुम्ही बसू शकतात. परत तिथे ते ग्रीन, हा तिथे वॉशरूम आहे, तर वॉशरूम, बसायला एरिया वगैरे असा असतो बऱ्यापैकी. तर छान आहे, कोणीच नाही आहे, शांत आहे एकदम आणि गरम होत आहे, वारा अजिबात नाही आहे. तर आम्ही पटकन खातो इथे आणि मग पुढे निघतो, कारण जाऊन परत अंधाराच्या आधी पोहोचायचा प्रयत्न आहे. आता बघू पोहोचतो की नाही पोहोचत. कसं झालंय हो?
छान.
मस्त. रिदू हाय, चिकन खातो. <laughs> अरे वा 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 वा, खा खा. तर चला आता मी तुम्हाला डिरेक्ट भेटते लोकेशनला गेल्यावर. बाय.
तर जाताना ना आम्हाला थोडा कच्चा रस्ता लागला आणि बाजूलाच खूप मोठं शेत होतं आणि तिथे बघा किती मोठी स्प्रेइंग मशीन आहे. हिला ना सेंटरमध्ये मोटर आहे, ती मोटर हॉरिझॉन्टल अशी हँगर स्ट्रक्चर कॅरी करते आणि त्याला पाईप आणि स्प्रिंकलर्स कनेक्टेड असतात आणि त्याची लांबी खूप असल्यामुळे ना त्याला मध्ये सपोर्ट द्यायला व्हील्सचा स्ट्रक्चर आहे जे मोटरसोबत मूव्ह करतात आणि अशा प्रकारे ना मोठ्या मोठ्या शेतामध्ये ना खूप जलद पद्धतीने फवारणी केली जाते. तर लेक एंट्रन्सला ना वुडबाईन टुरिस्ट पार्क म्हणून आहे, तर तिथे आम्ही ना पावर्ड कॅम्पिंग साईट बुक केली होती आणि अराउंड 4-4.5 तासात पोहोचलो आणि अंधार ऑलरेडी झाला होता आणि इथे ना सगळे झोपले होते. आणि सर्वात आधी काम केलं ते म्हणजे टेंट लावणं, कारण ते खूप इम्पॉर्टंट होतं, तर ते आधी करून घेतलं.
तर आम्ही जस्ट पोहोचलो आहोत आणि असं काहीसं आहे इथे. आता अंधाराचं रात्री एवढं काही दिसणार नाहीये, कारण सगळे झोपलेत ऑलमोस्ट. आम्हाला खूप लेट झालंय, अराउंड 10:30 वाजले.
Ridu दिसत नसेल तुम्हाला. आणि हृदयचे बाबा आता इथे टेंट लावतायत, तर बघू आता किती शूट करता येतं काय, कारण खूप लेट झालं आहे आम्हाला. बघू आता जर टेंट वगैरे झालं तर, नाही तर डिरेक्ट आता सकाळी भेटेल तुम्हाला. चलो. Oh God. काय करतायत?
हे ह्याच्यात लावायचे.
नाही, अच्छा.
हे हलू नाही म्हणून चार ठिकाणी चार लावले. ते ताणून लावायचं. ओके.
आपला 24 आहे.
पाणी पण आपल्याला 24ला पाणी आहे.
पाणी पण आहे 24. सो that आपण आपलं फॅन वगैरे काही असेल, थंडी वाजली तर हीटर वगैरे लावू शकतो.
टाकायची वायर.
अंधारात काही दिसणार नाही. तर टेंट लावून झाला आणि आम्हाला रात्री अराउंड 11 वाजून गेले जेवणासाठी आणि किचन 9लाच बंद झालं होतं, ॲज शेअर्ड किचन होतं. तर आम्ही जेवण बार्बिक्यूवर गरम केलं, जेवलो आणि झोपलो. तर होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर भेटते आमच्या सिडनीच्या पुढच्या प्रवासात, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी तुमची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.
Ice in my veins, I've been driving this train. Years in this lane, there's no stopping this flame. 'Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my